दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. पुण्यातील पोर्शे कारनं दिलेल्या धडकेमध्ये अनिस दुधिया या तरुणाला आपला जीव गमवावा लागलाय. 17 वर्षीय तरुणानं बेधाडकपणे गाडी चालवत धडक दिल्यानं अनिस आणि त्याच्या मैत्रिणीला जीव गमवावा लागला. मात्र पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर 15 तासातच त्याला जामीन मंजूर करण्यात आला. आरोपीला जामीन देताना ठेवण्यात आलेल्या अटींवर अनिसच्या मामानं नाराजी जाहीर केली आहे. तसेच आरोपी हा मानवी बॉम्ब आहे अशा शब्दात संताप व्यक्त केला आहे. आरोपी अल्पवयीन असून पुण्यातील प्रसिद्ध बिल्डरचा मुलगा आहे. त्यानं दिलेल्या धडकेमध्ये अनिस दुधिया आणि अश्विनी कोष्टा यांचा जागीच मृत्यू झालाय. धडक इतकी भीषण होती की दोघेही हवेत उडाले होते. यानंतर तेथील नागरिकांनी आरोपी तरुणाला चोप देत पोलिसांच्या हवाली केलं होतं. दरम्यान कोर्टानं रस्ते अपघात आणि त्यावरील उपाय या विषयावर 300 शब्दांचा निबंध लिहिणं, वाहतूक पोलिसांना 15 दिवस मदत या अटींवर त्याला जामीन मंजूर केला. अनिस दुधियाचे मामा अखिलेश अवधिया यांनी जामीन देताना ज्या अटी ठेवण्यात आल्या आहेत त्या हास्यास्पद असल्याचं म्हटलं असून महाराष्ट्र पोलिसांवर योग्य कारवाई न केल्यानं संताप व्यक्त केला आहे. हे IPC कलम 304 अविचारी किंवा निष्काळजीपणाने एखाद्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरणं हा गुन्हा आहे. नवीन कायद्यानुसार शिक्षा 7 वर्षाची असायला हवी. जामिनाच्या अटी हास्यास्पद आहेत. इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांनाही ते शिकवलं जातं. तो 3 कोटींचा कार चालवत होता. फक्त एका व्यावसायिकाचा मुलगा असल्यानं त्याची सुटका करण्यात आली आहे. तो एक मानवी बॉम्ब आहे. त्याची जर सुटका करण्यात आली तर तो उद्या आणखीन कोणाची हत्या करून पळून जाऊ शकतो. त्याच्या वडिलांनी त्याला कार चालवायची परवानगी दिलीच कशी? त्याच्या आईवडिलांना कोर्टात आणलं पाहिजे असा संताप त्यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.